सात गाड्या फायनल साठी पळाल्या त्या सात गाड्यांचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला तास क्रमांक चार मधून दावली गाडी सागरशेठ घाडगे विटा शरद ड्रायव्हर लिंब या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली सागरशेठ घाडगे विटा शरद ड्रायव्हर लिंब यांचा राजा पळाला हिरा बरोबर पळाला संजय पवार सुधीश पवार चिपळून आणि वैभव कंसे पाटील शेनोलीकरांचा उराट विराट आणि राजाच्या अंगापूरकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले सहा नंबरचा मान पटकावला या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर गाडी पवारी देशमुख गणेश देशमुख महेश ड्रायव्हर अफसिंगे आणि भेरा पैलवान सातारा यांचा सा पळाला हिराने त्याच्याबरोबर पळाला स्वामीनी अतुलकर पालिकरांचा मल्हार मल्हार आणि हिर्या आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले पाचवा क्रमांक पटकावला श्री निमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून नवली गाडी आई नवलादेव प्रसन्न शिवप्रेमी सरकार ग्रुप लासूरने या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सुंदर मुंडाग्रुप चिंचवली गोवे संदीर सेठ पाटील समीर रमेश पाटील संदीप चव्हाण लासूरणारी शिवप्रेमी सरकार ग्रुप लासोरनेकरांचा पब्लिकचा चा बादशाह शाहीर पळा देवाबरोबर पळाला राकेश सुतार कासार आंबोली मुळशी पुणे आणि हिंद केसरी वशा बादशा ग्रुप कुमटे शिवांश पप्पूशे जगदाले कुमटेकरांचा या ठिकाणी पळाला वजीर वजीर आणि शाहीर आजच्या अंगापूरकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात मधून धावली गाडी साखरगड निवासीने फ्रान्स क्लब इलेव्हन फ्रान्स इलेव्हन सातारा किनी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली स्वरा किरण यादव मयुर शेठ भोसले शुभम भैया भोसले आणि सोनूशेठ भोसले किनवीकरांचा रायबा पळाला बरोबर पळाला राजूशेठ भोसले धामने स्वराज आठशे पंचावन्न ते आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर अशा मैदानाने या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक पाच मधून धावली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गिया पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली ओम साईराम रासाना स्वर्गीय पंढरशे जगन फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या नावावरची ठिकाणी नशी वाजवलं शहरजी दोवनवया बडके कोरेगाव राजू पाटील वाटेगाव आणि अक्षय शिवाजी मोरे गोडले सातारा यांचा पळाला राजधानी एक्सप्रेस बारमा आणि बरोबर पळाला मोहेर सुजगाव स्वामी साई शेठ गोरत करा ओरे आणि संतोष शेर चाळुंखे यांचा बकासूर बकासूर आणि बलमा हाच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले भद्रासा निमित्त आयोजित केलेल्या अंगापूरकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला पास क्रमांक दोन मधून डावली गाडी शंभू महादेव प्रसन्न श्रद्धा मदन पहलवान रेटरे बुद्रुक या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली शंभू महादेव प्रसन्न श्रद्धा मदन पलवान रेटरे बुद्रुक आनंद रेठरेकरांचा राजा पळाला विजा बरोबर पळाला पर पेपेश्वर गायकवाड रायगाव साय राष्टुला रायगाव आणि मयूर राजवडे यांचा वजीर वजीर आणि राजा आजच्या अंगापूरकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मान पटकवला बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून धावली गाडी श्री शिवशंभू प्रसन्न शशिकांत महादेव घरात वरचे रामदास कनसे लिंबाचीवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली शिवशंभू प्रसन्न कलाश शशिकांत महादेव घरात वरचे होले सरपंच रामदास कनसे लिंबाचीवाडी या नावावरती अडी काळ नशी वाजवलं जीवन ड्रायव्हर विनाम अनिल हिंद केसरी सुंदर पळाला संजय शेठ गावडे गावडीवाडी सरजा गावडी वाडीकरांचा सरजा सर्जा आणि निनामकरांचा सर्जा, निनाम सुंदर आजच्या अन्ना बोरकरांच्या मैदनातील प्रथम क्रमांकाचे मानकरी विजयद्या सर्व बैलवाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन आत...